महिब्या गटपास झालाय बघा आजच्या कोळे मैदानात 10 मध्ये. आज सासवडच्या बादल सोबत पळालाय महिब्या. कसं आहे, स्पीड लय लागली गाडीला आज. सासवडचा बादल गटपास आहे बघा आजच्या कोळे मैदानात. गट क्रमांक 10 मध्ये पळालाय उजवीनं आणि आज महिब्यासोबत आहे बादल.
मित्रांनो, शेवाबांचा पाखऱ्या गटपास झालाय आज. पाखऱ्या आणि कोण पळाले? पाखऱ्या आणि सोन्या 22-11.
सोन्या.
ड्रायव्हर नमस्कार. आज गाडी कुणी आणली? तुम्ही आणली गाडी? आज पहिल्यांदाच पायरा झालाय. स्पीड लागले का गाडीला? चांगलं लागले. त्याला उजवीने टाकल्या, डावीने टाकल्याला तो उजवीनं. पाखऱ्या दोन्ही खांदी पळतो ना? आबाल नाही ती. चालतंय. मित्रांनो, कॉकटेल गटपास झालाय आज. आज कॉकटेल आणि चिक्क्याची गाडी पळाली.
ठीक आहे.
आज चांगली गाडी पळाली कॉकटेलची. आज चिक्क्यावर पळाला का हो? ही गाडी पहिल्यांदा आधी एकदा पळाली हा, त्यावेळेस राहिली ना हो फायनलला. सोन्या गटपास झालाय आज. आज कितव्या गटात पळाला हो?
आज 14व्या गटात पळाला.
14 मध्ये पळाला.
हा.
आज कुणा संग पायरा होता?
आज आबांचा पाखरे.
पाखऱ्या होता.
हा.
ही गाडी पळाली का हो आधी?
नाही नाही, पहिल्यांदा पळाली, एकटीच पळाली.
पहिल्यांदाच पळाली. होय, स्पीड लागलं.
हा, लागलं.
आज मातीचं मैदान आहे का हो? है ना. आता किती दाती वासरू झालं?
आदतच आहे अजून.
आजच आहे, मोठ्या मापाच होईल हा.
हा. हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, चिक्क्या गटपास झालाय. चिक्क्या आज कुणाबर पळाला?
कॉकटेल बर.
कॉकटेल बर पळाला.
हो.
कॉकटेल आणि चिक्क्याची गाडी आज पळाली. किती वाजता पळाली?
19 मध्ये.
19 मध्ये.
हा.
19 मध्ये गटपास. ही गाडी अंगापुरात पळालेली ना?
हो, केली.
त्याच्यावर आजच झाले नियोजन.
त्याच्या वाजच.
आज लागले का गती?
गती आहे चांगली आता सेमीला आता.
होय,
बघू.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पास झाला.
हो.
सुंदर गटपास, सुंदर. मित्रांनो, मुरुमकराचा सुंदर गटपास झालाय. शेट, आज कितव्या गटात पळाला हो?
गट क्रमांक 6 मध्ये.
गट क्रमांक 6 मध्ये. आज कुणा संग पायरा होता?
अमित पाटील टिटवी.
किती बरं होता?
तो पहिल्यांदा झालाय पायरा.
पहिल्यांदा झालं.
दोन्ही बी चौशे आहेत ना?
हो, दोन चौशे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
झालाय डोंगरे आबा वाय. तो नांद्या ना? तो नांद्या. आज आबा कोणा संग पाहायला?
खोडशेच्या बायला.
खुडशीचा कुठला? सोन्या.
खोडशेच्या बायला नाव काय रे?
सोन्या बरं. भैयाचा सोन्या है ना?
हा, सोन्या बायांचा सोन्या.
हे पहिल्यांदाच केलेलं नियोजन?
पहिल्यांदाच, पहिल्यांदा.
कुणी गाडी कुणी चालवली आज?
सोन्या ड्रायव्हर होता सोनगावचा.
होय. मध्ये आज कुणा संग वजीर पळाला?
दख्खन संघ.
दक्कन कुठला हो?
इकडला
वाटेगावच्या दक्कन बरं.
हा.
चांगली पाहिली गाडी.
हा.
डावीनं पळतोय हो.
डावीनं.
चाल. आज किती वेळात पाहिलाय?
आठव्यात.
आठव्यात. आज कुणा संग पाहिला?
किवळच्या बाजी संघ.
पिवळाचा बाजी.
हा.
कुणी केलेलं नियोजन?
ड्रायव्हराने केलं होतं, शिवा ड्रायव्हर.
होय. काय नाव होतं त्याचं?
शिवा ड्रायव्हर.
नाव बैलाच आपल्या नाव वस्ताद आहे.
वस्ताद.
चालतं. पास झालाय सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडी. कुणा संग पाहिला आज दुर्गा? लक्षा कुठला? पण कुठला? हा, लाजते ती. काय नाव आहे ह्याचं? सुंदर. तो कुठल्या गावचा? भागायवाडीचा. आज कुणा बरं पळाला?
आज काल्यातलाच बैल आहे.
काड्यातला बैल आहे? नाव नाही माहित.
नाव नाही.
चाल. टेस्टर गटपास झालाय तिसऱ्यात. आज कोणा संग पळाला?
शंभू रायडरनं पायरा केला.
होय, कोणा संग पळाला आज?
शंभून पायरा केला, नाव काय आम्हाला माहित
पळाली की गाडी माहित नाही?
नाही ना.
होय.
मलकापुरातलं खोंड.
टिटवी पण गटपास झाली आहे. नमस्कार शेठजी.
नमस्ते.
आज कुणा संग पळाली टिटवी?
टिटवी आणि सुंदर.
सुंदर आणि टिटवी पळाली. आज पहिल्यांदाच पळाले?
हो, पहिल्यांदाच पाहिलं.
आराम भेटेल. भागात मैदान आहे.
होय.
आज गाडी राहील ना?
काय सांगू शकते आता, काय आपल्याला नवीनच पायरा आहे आज.
हा.
हा.
पहिल्यांदाच पळतीये?
हा, पहिल्यांदाच गाडी पळते. आणि तो पण खोंड आहे आणि आपला पण खोंड, दोन्ही पण चार दाते आहेत बैल.
चालतंय. होय.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
इकडं बैल बांध.
ह्याचं काय नाव आहे?
मस्तान.
मस्तान गटपास झालाय. आज कुणाबरोबर पळालाय मस्तान?
कोरळचा राजा.
हा, तिकडे बघा की.
कोरळचा राजा. कोरवेळाचा राजा.
होय. पहिल्यांदाच गाडी पळाली?
पहिल्यांदा पळाली, गेल्या वर्षी फायनल केली होती.
होय. झालंय बघा चौथ्या गटात. काय नाव आहे ह्याचं? होय, त्याचं नाव काय?
जकऱ्या.
जकऱ्या. जकऱ्या गटपास झालाय चौथ्या गटात. आज कुणाबरोबर पळाला भैया?
सुंदर.
सुंदर कुठला?
बागायवाडी.
भागाच्या वाडीचा सुंदर. बरं, चांगली गाडी पळाली तुमची.
हो.
गटपास झाली. शुभेच्छा तुम्हाला. तर दादांचा गटपास झालाय आज.
तेजाची आणि आज बकासूरची गाडी पाहिली.
बाकी.
नमस्कार. आज भागात मैदान असल्यामुळे पायरा एकदम टाकोटाप आहे तुमचा, आहे का ना?
केलाय केलाय.
इकडं दादांचं नियोजन खट असतं ह्या भागात असलं की,
नाही, नियोजन असतंय खटखुट पण असलं तरी काय अडचण नाही.
पण आता आज पहिल्या 3 नंबरात राहायला पाहिजे.
नशिबात असले तर राहणार की.
दोन्ही बी फुल स्पीडची बैल आहेत, आहे का ना?
नशिबात असलं राहणार.
मित्रांनो, मानघर पारगावचं वादळ गटपास झालंय. आज सुंदरची त्याची गाडी पाहिली का हो? गाडी एकदम सुंदर पाहिली तुमची. पहिल्यांदाच नियोजन झालंय. आज ड्रायव्हर कोण? दिलीप ड्रायव्हर होतं. दिलीप ड्रायव्हर असलं की डबल टाप असतो. सगळ्यात अनुभवी ड्रायव्हर आत्ता सध्या. काय नाव आहे ह्याचं?
सोन्या.
तो कुठल्या गावचा सोन्या?
कराड.
कराडाचा सोन्या. आज कुणाबर पळाला?
खर्शीचा हरण्या बरोबर.
खर्शीच्या हरण्यासोबत. किती फायनल झाले होय आतापर्यंत?
विषय फायनल.
विषक झालं. चालतंय. तरच मांगडे त्यांचा सुंदर गट पास झाला आज.
कुठं आहे?
आज
होय, मैदान लागलं नाही.
वादळची ती गाडी पाहिली ना?
हो.
ही गाडी आधी पाहिली का शेट?
नाही नाही, पहिल्यांदाच पळा.
पहिल्यांदा पाहिली.
हो.
गाडीला चांगली स्पीड लागली है ना?
गाडीला स्पीड लागला.
सुंदर दुसऱ्या फेराला डबल स्पीड लावतो ना, है का ना?
ते काय डबल स्पीड लाग. आता त्याचं रानच त्याचं आजचं आहे पळाई.
हा, ह्या असल्या रानात सुंदर एक नंबरचा मानकर आहे गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी एक नंबर केला ना. हो,
दोन्ही बी सुंदर होता पायरा.
दोन्ही सुंदर होते.
ह्या दुटण्याचं सुंदर. हा, आज तात्या येणार नाही ती, काम असेल काहीतरी.
101. हा, तात्या नाही येणार, काम आहे तात्यांना त्यामुळे.
चालतंय चालतंय. बकासूर गटपास झालाय आज. आज 24व्या गटामध्ये पळाला. आज बकासूर आणि उदयदादांच्या तेजाची गाडी पळाली.
सेव करून
आज सुंदर गाडी पळाली. बकासूरला बघाय बघा गर्दी आली. कुठं पाहिला ओळखलं.
ओळखलं का?
मित्रांनो, मथुर गटपास झालाय आज. मथुर सोबत कुठला बैल पळाला भाई आज? हा, गुरु. गुरु कुठला?
काय माहिती.
पण गुरु नाव होतं. गटपास झालाय मथुर आज.